नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता पूर्वी जो आर टी ओमध्ये आपणाला मनपसंत जो नंबर भेटला जायचा, मिळायचा, तिथं आर टी ओवाले मोठा हे झोल करत होते आणि कायदाच असा आहे की एकापेक्षा जास्ती अर्ज आले तर निलाव पद्धतीनं द्यायचे. आणि आता शासनानं वाहनाचे नंबरच्या ज्या प्राईससुद्धा ह्या मोठ्या पद्धतीनं वाढवलेल्या आहेत आणि लवकरच एका पोर्टलवरती हे तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करावा लागणार आहे आणि मग तुम्हाला निलाव पद्धतीनं ते परवा नंबर मिळणार. म्हणजे एकापेक्षा दोन आले की तो निलाव जाणार होणार असं, आणि जो जास्ती किंमत देईल त्याला ते परमिट मिळणार. तशी शासनानं ही अधिसूचना बी काढलेली आहे. शासनानं तशी अधिसूचना बी ही काढलेली आहे. म्हणजे आता हे ऑनलाईनला तुम्हाला सर्व ठिकाणी हे अर्ज करावे लागतील. की आर टी ओवाले झोल करत होते, मोठा झोल करायची की ह्या ऐच्छिक नंबरसाठी, की आता तसं कुणालाही काहीही चालणार नाही. तर आता ह्या बघा वाहनांचा नंबर जे आहेत ह्याच्या किमती किती आहेत, तर ट्रिपल झिरो एक नंबर जो आहे त्याची खाजगी वाहनांच्यासाठी पाच लाख रुपये आहे. आणखीन टू व्हीलर आणि तुमचे तीन चाकाची वाहनं यांना एक लाख रुपये आहे. हे बघा आता हे ज्यात नंबरच्या किमतीत वाढलेले आहेत. बघा हे नंबर बघा स्पष्ट दिसतील असं जरा मी तुम्हाला दावतो. ह्या वाढलेल्या किमती आहेत आणि ह्या पहिल्या तक्त्यात जे आहे ते खाजगी वाहनांचे आहेत आणि ह्या दुसऱ्या तक्त्यात जे पुढचं आहे, आता समजा हे पंचवीस हजार वगैरे लिहिलेलं आहे रिक्षा टॅक्सी वगैरे ह्याच्यासाठी, हे अडीच लाख रुपये जे ह्या नंबरसाठी तुम्हाला मोजावे लागणार आहेत. दोन नंबरला, तीन नंबरला जेवढे नंबर आहेत त्यांची एक लाख रुपये आणि पंचवीस रुपये फी आहे. आणि हे जे चार नंबरला जेवढे नंबर आहेत त्याला सत्तर हजार रुपये खाजगी वाहनांना आणि तीन चाकी वाहनांना टूट पंधरा हजार आहेत. पुन्हा हे जे पाच नंबरला जेवढे नंबर आहेत हे पहा, हे सगळे नंबर तुम्हाला क्लिअर दिसतील. हे पाच नंबरच्या तक्त्यात जे आहेत हे सगळे नंबर जेवढे तुम्हाला दिसतील त्याच्यासाठी खाजगी वाहनांच्यासाठी पंचवीस हजार आहे आणि तीन चाकी वाहनं आणि टू व्हीलरसाठी सात हजार रुपये आहे. आणि आता हे मोठा झोल करायचे ह्या नंबरसाठी आर टी ओवाले दोन हजार पाच हजार खायचे, गुरु लोक बी तिथं घोटाळा करायचे ते हे पैसे खाण्यासाठी. तर आता हे असं काहीसुद्धा चालणार नाही. ऑनलाईनच आता हे सगळे नंबर तुम्हाला अर्ज करावे लागतील ज्यांना कुणाला ऐच्छिक नंबर घ्यायचा आहे आणि मग ते निलावांना मिळतील. आता तशी शासनानं अधिसूचना काढलेली आहे, यावरती नियम होईल. आत्ताच अधिसूचना काढल्या म्हणजे आता ही एक महिन्याभराची प्रक्रिया आहे, महिन्या दीड महिन्याची, सगळं ऑनलाईनला हे क्रमांक होतील. आत्ता जर कुठल्या आर टी ओची मालिका चालू झाली असेल तर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करावा लागेल आणि हा नंबर घ्यावा लागेल.
हे असं बी आहे ना. आता पण हे एक ॲप तयार होईल, एक साईट तयार होईल की तुमच्या नंबरसाठी. हे बघा, एक नंबर ट्रिपल झिरो वनला किती पैसे आहेत बघा. खाजगी वाहनासाठी पाच लाख रुपये आणि तीन चाकी आणि दुचाकीसाठी हे आहेत अडीच लाख रुपये. समजा हे triple zero nine double zero double nine zero seven eight six zero triple nine आणि चार नव्वे ह्याच्यासाठी खाजगी वाहनाला अडीच लाख रुपये आहेत आणि पन्नास हजार. म्हणजे आता ह्याच्यात कुठला सुद्धा तुम्हाला काळा बाजार वगैरे असं काही होणार नाही, कारण जो जास्ती निलावात बोलेल त्यालाच ते मिळणार. आणि ही ऑनलाईन प्रक्रिया आहे, लवकरच ही ऑनलाईन पोर्टल तयार होईल आणि मग तुम्हाला मात्र हे नंबर मिळतील. पण आत्ता जर कुठल्या आत्ताच्या प्रेझेंट समयाला जर कुठल्या आर टी ओमध्ये मालिका चालू झाली असेल तर तुम्हाला ऑफलाईननं हे नंबर तात्काळ घ्या जावा, कारण हे महिन्याभरातच हे ऑनलाईनला जाईल. म्हणजे आता टाईम नाही त्याला, की मालिका ह्या चालूच होत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. आणि निलावानं मात्र हे ऐच्छिक नंबर, तुमच्या मनपसंतीचे नंबर हे मिळतील. धन्यवाद. ज्यांना कोणाला नंबर बुक करायचे असतील त्यांनी ऑनलाईनच बुक बुक करावे लागणार आहेत आणि आता तुमची फसवणूकच होणार नाही. ऑनलाईनला तुमचं दिसेल एकापेक्षा दोन चार पाच अर्ज आले एका नंबरसाठी तर तो निलाव होईल, जाहीर निलाव होईल. आणि आर टी ओवाल्यांची बी जबाबदारी आहे की प्रसिद्धी करायची, लोकांना कळायला पाहिजे ना. हे आपलं गुपचूप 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 आर टी ओवाल्यांचं चाललेलं असतं झोल खायचं. आता आर टी ओवाल्यांनी बी लक्षात ठेवायचं आहे की ही नोटिफिकेशन सर्व ठिकाणी बाहेर लावायचं आहे, त्यांनी प्रसिद्धी लो लोकांना सांगायचं आहे ना हा कायद्यात बदल झाला आहे म्हणून. आता गुपचूप वगैरे हे आर टी ओवाल्यांचं झोल आता बंद करायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.